तर ही कथा मी पुष्कळ काळापूर्वी म्हणजे ऐकलेली एक जणांकडून, अशा देवभक्त देवीभक्त जे आहेत त्यांच्याकडून. तर त्यांनी सांगितलेली की म्हणे एक मोठं कुटुंब असं 20-25 जणांचं खटलं, तर त्यांना ते वाडा सोडून जायचं होतं, स्थलांतरण झालं, स्थलांतरण करून घेतलं त्यांनी, ते सोडून जायचं होतं. आणि तर ते त्या ठिकाणी एक 1.5-2 वर्षाचे एक मुलगा, 1.5-2 वर्षाचा मुलगा, त्याला झोळीत बसवलं, आपलं झोळीतून झोका वगैरे देऊ लागला त्याला आपलं. आणि निघायची वेळ झाली तर त्याच्या आईनं सगळ्यांना आठवण केली, चला चला घ्या लेकराला घ्या, चला आटपा लवकर. निघाले सगळे, सगळं सामान सुमान बांधलं, निघाले सगळे. आणि सगळ्यांनी पाहिलं लेकराकडं वगैरे घेतलं, तर चाललं आणि सगळे निघाले एकत्र जॉईंट. तर झालं काय गंमत की ह्याला वाटलं लेकरू त्यानं घेतलं, त्याला वाटलं लेकरू ह्यानं घेतलं, सगळ्यांना वाटलं लेकरू ह्याच्याजवळ आहे त्याच्याजवळ आहे. पण गंमत झाली काय झाली की लेकरू त्या वाड्यातच विसरलं, त्या खोलीमध्ये जिथं झोळी बांधली होती. झोळीचा आता झोळी चालू खेळ म्हणजे, पण ते तिथंच राहिलं. कसं काय हे आश्चर्यच वाटायला. आता लेकराची आई, आईच्या तर थोडंच विसरणार आहे. ती म्हणली कुठे आहे लेकरू, कुठे आहे, हे कुठे आहे, ते कुठे आहे, सोन्या कुठे आहे माझा, पाहिलं तर कोणाकडे दिसेना. आता ती आईच की, तिनं हंबरडा फोडला, माझा लेकरू माझं सोन्या, पाना फुटला तिचा. रडत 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 पळत पळत आली परत. फारसे लांब गेले नव्हते ते, पण ते जवळचे, पण ते लेकरू तर तेव्हाच कळतं ना. तर घराजवळ आली, त्या वाड्यात घराजवळ आली आणि ती एकदम त्या दाराजवळून थांबली, ज्या खोलीत त्या लेकराची झोळी होती तिथून थांबली ती. आणि तर ती एकदम घाबरून गेली भीतीनं. का घाबरली? तर लेकराचा पाळणा चालू होता, ती झोळी, आणि एक स्त्री त्या लेकराला अंगाई गीत म्हणत होती, अंगाई गीत म्हणत होती. त्याच्यामुळे ती घाबरली की कोण स्त्री आणि माझ्या लेकराला काय झालं. तिनं असं खिडकीतून पाहिलं तर मागं न बघता ती स्त्री म्हणाली मधली, हे बघ तुझं लेकरू सुरक्षित आहे, त्वरित मध्ये ये आणि आपल्या मुलाला घेऊन जा, घाबरू नकोस, मी वास्तुदेवता आहे. तू जाताना मला नमस्कार केलास, मी त्याची जाणीव ठेवली म्हणून तुझ्या मुलाचं मी रक्षण केलं. मला नमस्कार केलास म्हणून मी प्रसन्न झाले आणि त्याचं फळ म्हणून मी तुझ्या लेकराचं रक्षण केलं. ये आणि आपल्या मुलाला त्वरित घेऊन जा.
हे ऐकलं की तिला आनंदाने अगदी भरल्यासारखं तिनं पटकन म्हणून लेकराला उचललं. तिचा पाना फुटला होता, हुंदके अनावर झाले, तिनं कवटाळलं आपल्या लेकरांना आणि पळत पळत ती गेली निघून तिकडं. आणि इकडं आता वास्तुदेवता असती, ती अदृश्य झाली. तर इकडं आल्यावर सगळ्यांनी पाहिलं तर ह्या बाईजवळ लेकरू झाले म्हणून सगळ्यांना अगदी शरमल्यासारखं, मेलवून मेल्यासारखं झालं की इतके आपण 20-25 जणं आणि लेकरू कसं काय विसरलं. तर तिनं सांगितलं सगळ्यांना आल्यावर की मी तिथं गेले होते, ती बाई मला दिसली, तिनं मला सांगितलं घाबरू नको, ताबडतोब मधून आपल्या लेकरांना घेऊन जा. तर मी लेकरू उचलून मागे सुद्धा वळून पाहिलं नाही आणि ती वास्तुदेवता होती म्हणे. तर लोकांनासुद्धा अगदी गहिवरून आलं ती कथा ऐकून. तर ह्या कथेहून सांगायचं काय की आपण कुठेही बाहेर जाताना वास्तुदेवतेला नमस्कार करावायचा, म्हणजे वास्तुदेवता प्रसन्न राहते आणि आपलं असं रक्षण होत असतं काही काही वेळेला. म्हणून जगामध्ये देवी माता आहे, देवी माता आहे.